BSF बहुउद्देशीय संस्था, संत कबीर बहुउद्देशीय संस्था, संकल्प बहुउद्देशीय संस्था व उपेक्षित नायक न्यूज यांच्या वतीनं कृती गौरव राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्याचं आयोजन साई गजानन मंगल कार्यालय, शेगाव, जिल्हा बुलढाणा इथं करण्यात आले होते. कार्यक्रमाचे मुख्य आयोजक भूषण सरदार व आर्यमेघ सरदार हे होते. विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी केलेल्या लोकांना कृती गौरव पुरस्कारानं प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सन्मानित करण्यात आले. अमोल अंबादास जाधव, सोशल वेलफेअर फाउंडेशन, नाशिक हे कार्यक्रम अध्यक्ष म्हणून उपस्थित होते, तर विशेष उपस्थितीमध्ये मोनालिसा गोविंद वर्मा, समाजसेविका, मॉडेल ऋतुजा लुटडे, वरिष्ठ कोषागार अधिकारी शिल्पा पवार, लोकमत पत्रकार विष्णू गायकवाड, डॉक्टर शशिकांत मुळे, दिग्दर्शक निर्माता DN Ingale, Satish Narayan Shinde, साहित्यिक रितिका साळुंखे, प्रसिद्ध मॉडेल संध्या पहुरकर, प्रसिद्ध रील स्टार हे सर्व मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदिका अश्विनी सांगळे यांनी केले. आयोजन समितीमधील अश्विनी सांगळे, वैशाली सोनवणे, राजनंदिनी अहिरे, पत्रकार रामभाऊ आवारे, पत्रकार डॉक्टर श्याम जाधव, पत्रकार मुकुंद आव्हाड, पत्रकार ज्योती हंगे, डॉक्टर रावसाहेब घोडेराव, शिक्षिका प्रीती म्हसदे, शिक्षक दादाराव सुखदाणे यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली.